नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. घटनेच्या चौकटीत राहून धनगर समाजाला आरक्षण देण्याचा प्रयत्न करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. तापी नदीचं अतिरिक्त पाणी अडवून भूजल पातळी वाढवणारा महत्त्वाकांक्षी प्रकल्प लवकरच पूर्ण होणार. जळगावच्या विजय चौधरीनं मुंबईच्या विक्रांत जाधवला नमवत दुसऱ्यांदा जिंकला महाराष्ट्र केसरीचा किताब. आणि स्वित्झर्लंडच्या वावरिंकानं सलग तिसऱ्यांदा जिंकली चेन्नई खुली टेनिस स्पर्धा. आणि आता सविस्तर वृत्त. घटनेच्या चौकटीमध्ये राहून धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. नांदेडमध्ये काल धनगर समाज विकास परिषदेनं आयोजित केलेल्या धनगर जागर मेळाव्यामध्ये ते बोलत होते. कायद्याच्या कसोटीवरती हे आरक्षण टिकलं पाहिजे, आरक्षण देताना कोणत्याही त्रुटी राहू नयेत ही सरकारची भूमिका असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. धनगर समाजाला आरक्षण देताना सर्व निकषांचा अभ्यास केला जात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी त्यापूर्वी नांदेड जिल्ह्यातल्या प्रसिद्ध माळेगाव यात्रेलाही भेट दिली. जळगावमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केंद्रीय जलसंपदा मंत्री उमा भारती आणि राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्यासह तापी महापुनर्भरण योजनेची हवाई पाहणी केली. तापी नदीचं अतिरिक्त पाणी अडवून ते जमिनीमध्ये जिरवून मोठ्या क्षेत्राची भूजल पातळी वाढवणारी ही महत्त्वाकांक्षी योजना आहे. यावेळी खासदार रक्षा खडसे यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. हा प्रकल्प एक अभिनव प्रकल्प असून कोणत्याही प्रकारचं विस्थापन न करता 70 ते 80 TMC पाणी या प्रकल्पाद्वारे भूगर्भात जिरवलं जाणार आहे.
मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र हे दोन्ही मिळून हा प्रोजेक्ट आहे. मध्य प्रदेशमध्ये त्या ठिकाणी डॅम बांधून ते पाणी याच भागामध्ये आणून पुन्हा आपल्याला ते जमिनीमध्ये सोडायचं आहे. जवळपास 70 ते 80 TMC पाणी, 70 ते 80 TMC पाणी हे जमिनीमध्ये आपण सोडणार आहोत आणि त्या माध्यमातून अंडरग्राऊंड रिव्हर लिंकिंग आपण त्याला म्हणू, अशा पद्धतीने हा प्रोजेक्ट होणार आहे. आणि त्यासाठी माननीय उमाजी भारती या अतिशय उत्सुक आहेत, कारण मला वाटतं हा देशातलाच नाही तर जगभरातला हा अतिशय अभिनव असा कार्यक्रम आहे. हा आजपर्यंत कुठेही झालेला नाही आणि म्हणून त्यासाठी केंद्रीय सरकार सुद्धा उत्सुक आहे, राज्य सरकार सुद्धा उत्सुक आहे.
पठाणकोट दहशतवादी हल्ल्याच्या वेळी अपहरण करण्यात आलेले पंजाब पोलीस दलातले अधीक्षक सलविंदर सिंग यांची आज NIA अर्थात राष्ट्रीय तपास संस्था चौकशी करणार आहे. NIAनं सलविंदर सिंग यांना चौकशीसाठी नवी दिल्ली इथल्या कार्यालयात हजर राहण्यासाठी समन्स जारी केलंय. पठाणकोट हल्ल्याच्या आदल्या दिवशी सलविंदर सिंग यांचं अपहरण करून त्यांची गाडी दहशतवाद्यांनी वापरली होती. मात्र सलविंदर सिंग यांनी दिलेल्या माहितीमध्ये विसंगती आढळल्यानं NIA त्यांची अधिक चौकशी करणार आहे. समृद्ध परंपरा लाभलेल्या फिल्म्स डिव्हिजनला उज्ज्वल भवितव्य आहे, असं माहिती आणि प्रसारण खात्याचे सचिव सुनील अरोरा यांनी म्हटलंय. अरोरा हे मुंबईमध्ये फिल्म्स डिव्हिजनच्या 2 दिवसांच्या भेटीवर आले आहेत. येत्या 29 जानेवारीपासून होणाऱ्या मिफ अर्थात मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाबद्दल त्यांनी काल माहिती दिली. फिल्म्स डिव्हिजनच्या कामांचा आढावाही त्यांनी या 2 दिवसात घेतला. फिल्म्स डिव्हिजनचे महासंचालक मुकेश शर्मा आणि इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते.
फिल्म डिवीजन का एक अपना बड़ा ग्लोरियस पास्ट तो है ही, मैं समझता हूँ वाइब्रेंट प्रेजेंट है और भी वाइब्रेंट फ्यूचर होगा। जो समस्याएं तो फिल्म डिवीजन K with in this building resolve होनी है वो यहाँ हो जाएं, जो मंत्रालय के मुद्दे हैं वो भी निकल के आ जाएं। कुछ फिल्म्स भी देखी हैं स्वच्छ भारत पे, गुलजार साहब पे, आशा भोसले जी की ऊपर, और इतना अच्छा कुछ लोगों ने काम किया हुआ है, उसको आगे बढ़ाने की ज़रूरत कि जो जो हमारे ऑलरेडी एसेट्स हैं यहाँ पे, कैसे हम कम से कम मुंबई के जो फिल्म लवर्स हैं, क्रिटिक्स हैं, एकेडमिक्स हैं, फिल्म वर्ल्ड के दूसरे लोग हैं, आर्टिस्ट हैं, सिनेमाटोग्राफर्स हैं, कैसे हम अपने क्रिएटिव डायरेक्टर्स का काम उनको दिखा सकें, उस विषय में भी बातचीत करेंगे।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत अभियानाला जळगावमध्येही चांगला प्रतिसाद मिळतोय. या अभियानांतर्गत राबवलेल्या उपक्रमांमुळे जळगाव रेल्वे स्थानकाचा परिसरही स्वच्छ राहण्यात मोठा हातभार लागलाय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत अभियानातला उपक्रम म्हणून जळगाव रेल्वे स्थानक परिसराची झाडलोट आता अगत्यानं होत आहे. रेल्वे प्रशासनानं ठिकठिकाणी कचरा कुंड्या ठेवल्या आहेत. या अभियानाचा परिणाम जाणवू लागलाय हे प्रवासी सुद्धा आता मान्य करत आहेत.
माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने जो भारत में स्वच्छता मिशन चला है, ये एक बहुत आवश्यक और जरूरी कदम था जो इन्होंने इसकी शुरुआत की है और इसके बहुत अच्छे नतीजे भी बहुत जगह हमको देखने को मिल रहे हैं। अभी रेलवे प्लेटफॉर्म पर मैं देख रहा हूँ, इसी उपक्रम के अंतर्गत बहुत अच्छे ढंग से साफ सफाई और ये सब नजर आ रही है, जिससे आने वाले यात्रियों को प्रसन्नता अनुभव होती है।
स्वच्छता पाळण्याबाबत तसंच दंडात्मक सूचनांची माहिती देणारे फलक लावण्यात आले आहेत. मात्र कचरा करून नंतर दंड भरण्यापेक्षा स्वयंस्फूर्तीनं स्वच्छताच जर राखली तर खऱ्या अर्थानं हे अभियान यशस्वी होईल ह्याची नागरिकांनाही जाणीव असल्याचं आढळत आहे.
स्वच्छता अभियान हे खूपच एक चांगली गोष्ट आहे की त्यांनी जी सुरू केली आहे आणि आपण शासनवर डिपेंडंट नाही राहू शकत स्वच्छता करता. आपल्याला स्वतःला एक पाऊल उचललं पाहिजे आणि आपल्याला स्वच्छतेकडे वळलं पाहिजे, तेव्हाच आपला भारत हा स्वच्छ होऊ शकतो.
रेल्वे प्रवासी संघही दर महिन्यातून 2 वेळा सामूहिकरित्या स्वच्छता अभियान राबवत आहे. स्वच्छ भारत सुंदर भारत ही संकल्पना जळगावकर नागरिकांनी स्वीकारली आहे.
स्वामी विवेकानंदांचं चारित्र्य आणि चरित्र अंगीकारलं आणि त्यांच्या अभ्यास केला तरच बलशाली भारत बनू शकेल असं मत कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी इंद्रजित देशमुख यांनी व्यक्त केलं आहे. कराड तालुक्यातल्या घारेवाडी इथं बलशाली युवा हृदय संमेलनाच्या समारोप कार्यक्रमात ते काल बोलत होते. विविध भागातल्या स्थानिक परिस्थितीचा अभ्यास केला तर स्वयंरोजगार सहज उपलब्ध होईल असा आशावादही देशमुख यांनी व्यक्त केला. 3 दिवस चाललेल्या या शिबिरामध्ये महाराष्ट्रासह गुजरात, गोवा, हरियाणा आणि उत्तर प्रदेश या राज्यातले तब्बल 4000 युवक आणि युवती उपस्थित होते. मुंबईमध्ये काल ललित कला भवन इथं गिरणी कामगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला नवाकाळच्या संपादक आणि रयतराज कामगार संघटनेच्या अध्यक्षा जयश्री खाडीलकर आणि गिरणी कामगार संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. येत्या 9 मार्चला होऊ घातलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे 11 मार्चला गिरणी कामगार मोर्चा काढणार आहेत अशी माहिती खाडीलकर यांनी यावेळी दिली. उस्मानाबाद इथं काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांचा एक मेळावा झाला. या मेळाव्याला संघाचे क्षेत्रीय बौद्धिक प्रमुख रवींद्र किरकोळे उपस्थित होते. समाजातला भेदाभेद संपवून समरस हिंदू समाजाची निर्मिती करून बलशाली राष्ट्रनिर्मितीचं कार्य राष्ट्रीय स्वयंसेवक संघ करत असल्याचं किरकोळे यांनी यावेळी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या शौर्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून हिंदू समाज बलशाली बनवण्यासाठी प्रयत्न करत असल्याचंही ते म्हणाले.
सहकार क्षेत्रातल्या चुकांवर कारवाई झालीच पाहिजे, मात्र सध्याचं सरकार हे सहकार चळवळ मोडायला निघालंय असा आरोप माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. सांगली जिल्ह्यातल्या पलूस बँकेच्या सुवर्णमहोत्सवी कार्यक्रमात ते काल बोलत होते. माजी मंत्री पतंगराव कदम या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. सहकारी संस्था या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा आहेत, त्यामुळे सहकार चळवळ जिवंत ठेवायला हवी असं ते म्हणाले. शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करणाऱ्या सहकारी बँकांना मदत करण्याची गरज पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी व्यक्त केली. खासदार संजय पाटील, आमदार शिवाजीराव नाईक, अनिल बाबर आणि बापूसाहेब पुजारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. पिंपरी चिंचवड इथं होणारं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन राज्यासह संपूर्ण देशात पोहोचावं यासाठी मराठी साहित्य गौरव या मोबाईल ई बुकची निर्मिती करण्यात आली आहे. DY Patil आणि डेलीहंट ॲपच्या वतीनं निर्माण करण्यात आलेल्या या मोबाईल ई बुकचं उद्घाटन माजी आमदार उल्हास पवार यांच्या हस्ते काल पुण्यात करण्यात आलं. या ई बुकमध्ये संमेलनाविषयीची माहिती, साहित्य संमेलनाचा इतिहास, आजी माजी संमेलनाध्यक्षांची ओळख, त्याचप्रमाणे मराठीसह 12 भाषांमधली 60 लाख पुस्तकं उपलब्ध आहेत. सोलापुरात काल डॉक्टर प्रभा अत्रे संचलित स्वरमयी गुरुकुलच्या वतीनं राष्ट्रीय ख्याल गायन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. गायिका डॉक्टर माधुरी डोंगरे, अंजली दाणे आणि डॉक्टर अश्विनी वळसंकर यांच्या हस्ते या स्पर्धेचं काल उद्घाटन झालं. या स्पर्धेचं यंदाचं हे 5वं वर्ष. महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि मध्य प्रदेश या राज्यातले स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. नागपुरात काल झालेल्या 59व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये जळगावच्या विजय चौधरीनं सलग दुसऱ्यांदा जेतेपद पटकावलं. त्यानं मुंबईच्या विक्रांत जाधवला चितपट करत बाजी मारली. विजय चौधरीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते 29,000 रुपये आणि गदा देऊन गौरवण्यात आलं. ही लढत पाहण्यासाठी मुख्यमंत्री आणि नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. राज्य सरकार कुस्ती या खेळाला राजमान्यता देण्याचं काम निश्चितपणे करेल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. यापुढे महाराष्ट्र केसरी स्पर्धेतल्या विजेत्याला पोलीस दलामध्ये चांगल्या पदावरती थेट नियुक्ती देण्यात येईल अशी घोषणाही फडणवीस यांनी यावेळी केली.
माझ्या मित्रांसाठी, माझ्या आई वडिलांसाठी, माझ्या कोचेससाठी आणि माझ्या गावकऱ्यांसाठी, तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी मी स्पर्धा खेळलो आणि परत जिंकलो आणि त्यांचं नाव उंचवण्याचा मान मला भेटला.
स्वित्झर्लंडच्या स्टॅनिस्लास वावरिंकानं सलग तिसऱ्यांदा चेन्नई खुल्या टेनिस स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. अंतिम फेरीत क्रोएशियाच्या बोर्ना कोरिकचा त्यानं 6-3, 7-5 असा पराभव केला. वावरिंकानं या स्पर्धेवरती सातत्यानं वर्चस्व गाजवलं आहे आणि आतापर्यंत तब्बल 4 वेळा विजेतेपद पटकावलं आहे. हवामान. येत्या 24 तासामध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि आता शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. घटनेच्या चौकटीत राहून धनगर समाजाला आरक्षण देण्याचा प्रयत्न करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. तापी नदीचं अतिरिक्त पाणी अडवून भूजल पातळी वाढवणारा महत्त्वाकांक्षी प्रकल्प लवकरच पूर्ण होणार. जळगावच्या विजय चौधरीनं मुंबईच्या विक्रांत जाधवला नमवत दुसऱ्यांदा जिंकला महाराष्ट्र केसरीचा किताब. आणि स्वित्झर्लंडच्या वावरिंकानं सलग तिसऱ्यांदा जिंकली चेन्नई खुली टेनिस स्पर्धा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.